तर मुंबईहून आपण बागमांडला मार्गे फेरीबोट सेवा इकडे आपण घेऊन Vesavi ला येतो आणि Vesavi वरून या रस्त्याने आपण जनरली हा रस्ता पकडतो. इथे पुढे गेल्यानंतर देवारे नावाचं गाव आहे. त्या गावाच्या थोडंसं आधी Kelshi ला जाणारा एक रस्ता आहे, तोच रस्ता पुढे दापोलीला जातो. आणि हा जो रस्ता आहे माझ्या मागे तुम्ही हा जो रस्ता पाहताय हा रस्ता जातो Velas बाणकोटकडे आणि तिथून वेळासहून पुढे साखरी गाव आहे आणि साखरी गावाच्या नंतर पुढे मांदिवली मार्गे आपण पुन्हा दापोलीकडे आपल्याला जाता येतं. तर आता आपण जाणार आहोत इथून वेळासकडे आणि मध्ये Bankot येईल. बाणकोटचा तुम्हाला ब्रिजसुद्धा मी दाखवेन जो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. म्हणजे हरिहरेश्वर Bankot हा मधला ब्रिज जो आहे तो ब्रिज बनवण्याचं काम चाललेलं आहे, तो अपूर्ण अवस्थेत आहे. त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता, आपल्या प्लेलिस्टमध्ये असेल. आता आपण इकडे Bankot आणि पुढे Velas आणि Velas नंतर पुढे साखरी मार्गे आपण जाणार आहोत. ही जी घरं तुम्हाला आजूबाजूला दिसत आहेत ते आहे बाणकोटचा मोहल्ला. आणि मधून हा छोटासा रस्ता आहे, इथून ST सुद्धा जाते.
हा जो वरती जाणारा रस्ता आहे तो Bankot किल्ल्याकडे जातो आणि हा जो खालून जागे जातोय रस्ता हा खाली वेळासकडे. तर तुम्हाला जे तो पिलर दिसतोय ना तो हा प्रोजेक्ट आहे. बागमांडला Bankot किंवा समोरचं ते पलीकडचं जे तीर आहे ते आहे बागमांडला. थोडंसं पाहूया परिस्थिती किती चेंज झाली. जवळजवळ एक वर्षापूर्वी मी इकडे आलो होतो आणि इथलं एक संपूर्ण माहिती दिली होती आणि त्यावेळेला मला असं कळलं होतं की गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये काम सुरू होणार होतं, टेंडर वगैरे नवीन निघालं होतं आणि आता बघा तुम्ही इकडे सध्या काहीच हालचाल दिसत नाही आहे. सरकार आपलं किती ढिम्म आहे हेच यावरून कळतं. एनिवे, तर तो डिटेलमध्ये व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळेल. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि ही किनारपट्टी बघा किती सुंदर दिसते, हा बीच पूर्ण. पावसाळ्यामध्ये मात्र हा समुद्र रौद्र रूप धारण करतो आणि हे समुद्राचं पाणी जे आहे ते ह्या इथपर्यंत वरपर्यंत येतं. ते दिसतंय ते हरिहरेश्वर आहे. आणि ही वेळासची चौपाटी. Velas म्हणा किंवा Bankot म्हणा, कारण दोन्ही पण जवळजवळच आहे.
हा जो रस्ता आहे इथून आता आपण बाणकोटहून आलो आणि हे आहे Velas. इथून सुरुवात होते Velas गावाला आणि सगळ्यात पहिलं हे दारिपकर होमस्टे, अतिशय सुंदर होमस्टे आहे हा. या इकडे फेब्रुवारी ते एप्रिल असा 2 ते 3 महिने टर्टल फेस्टिवल असतं. तर टर्टल फेस्टिवलला बरीच लोक अटेंड करण्यासाठी बरीच मंडळी इकडे येतात. तर हे एक उत्तम राहण्याचं ठिकाण आहे. आणि समोरून आलेली आहे ST, त्यामुळे आपल्याला आता मागे जावं लागणार आहे. ही ST चालली मंडणगडला, मंडणगड डेपोची, मंडणगड Velas. आणि Velas गावाचं असं काही दृश्य आहे. इथे हे दुर्गा देवीचं मंदिर आहे.
रस्त्याला एकही गाडी नाही आहे, एकदम निर्मनुष्य रस्ता आहे. किती सुंदर आणि शांत वाटतंय. फक्त आपल्याच गाडीचा आवाज येतोय, बाकी एकदम शांत आहे. आजूबाजूला पूर्ण कलमाची झाडं आहेत, आंब्याची. किती सुंदर रस्ता दिसतोय बघा. ते एक बोर्ड लागलेला आहे, बघूया आपण काय आहे. RIDF project. रस्त्याचं नाव आहे चिंचघर जावळे आंबवली साखरी रस्त्याची दर्जोन्नती. अच्छा, ओके. तर RIDF प्रोजेक्टच्या अंतर्गत हा रस्ता झालेला आहे. खूप सुंदर रस्ता आहे, एकदम मक्खन रस्ता आहे. धन्यवाद RIDF. उजव्या बाजूला पूर्ण जी आहे ती खाडी आहे आणि ही कोणती नदी आहे जी समुद्राला जाऊन मिळते ते माहित नाही. मागे जी आपण पाहिली ती बाणकोटची खाडी जिथे होती त्या ठिकाणी सावित्री नदी येऊन मिळते. जे कोणी पर्यटक म्हणा किंवा रायडर्स म्हणा, दापोलीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता सहसा कोणी हा घेत नाही. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं, Vesavi वरून आपण लेफ्ट गेलो मंडणगडचा रस्ता, त्या मंडणगडच्या रस्त्याने सरळ गेलो की तिकडे देवारे नावाचं गाव आहे. त्या देवारे नावाच्या थोडंसं आधी, देवारे गावाच्या थोडंसं आधी एक उजवीकडे रस्ता जातो, फाटा वळतो, तर तो Kelshi आणि दापोलीकडे रस्ता जातो. तर जास्तीत जास्त लोक त्याच रस्त्याने जातात. या रस्त्याने बघा कोणी नाही आहे, पण शासनाचे आभार मानले पाहिजेत. खूप चांगला रस्ता बनवलाय.
रस्ता लहान आहे, जर समोरून ST किंवा छोटीशी गाडी जरी आली तरी आपल्याला थांबावं लागेल, एवढा लहान रस्ता आहे. पण रस्ता खूप सुंदर आहे, खड्डे बिलकुल नाही आहेत रस्त्याला, गाडी चालवायला मजा येते. आणि हा अनएक्सप्लोर्ड रस्ता आहे खरं तर, या रस्त्याने कोणीच कधी येत नाही, ते तुम्हाला बघूनच कळत असेल. किती सुंदर दृश्य दिसतंय पहा. समोर तो अथांग समुद्र, ही खाडी आहे, नदी समुद्राला जाऊन मिळते. खरं तर कॅमेरा जस्टिफाय नाही करू शकत, पण काय आता पर्याय नाही ना दुसरा. जे आपण स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहतो त्याच्यामध्ये आणि कॅमेऱ्यामध्ये थोडा फरक आहे, पण असो, आपल्याला तेवढं तर पाहायला मिळतं. आणि मला वाटतं हे गाव आहे खारी. काय रे बाबू, भात शेती बघा जवळजवळ सगळीच कापणी पूर्ण झालेली आहे आणि अशा उडव्या बसलेल्या आहेत. काय किती सुंदर दिसते बघा. या गावाचं नाव होतं खार, छोटस सुंदर गाव होतं. आणखी एक गाव आलंय. काय ग बाय, बेसास ना? हे कुठलं गाव बाय? या गावाचं नाव काय? अरे नाव काय गावाचं? हा, आंबवली. <laughs> मुली पळाल्या घाबरून, कारण आपला अवतार कसा आहे, एकदम जॅकेट वगैरे घातलेलं आहे ना आणि हेल्मेट, त्याच्यामुळे लहान मुली घाबरल्या. आंबिवली गाव आहे.
उजव्या बाजूला बघा, सुंदर अशी नदी आहे, खूप छान दिसते. आणि हे जे तुम्हाला दिसतंय हे आहे जावळे गाव. छोटी छोटी आजही दगडा मातीची घरं आहेत जुन्या काळची. हे एक वैशिष्ट्य मानलं पाहिजे, नाहीतर हल्ली कोकणामध्ये तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हे अशा प्रकारची घरं हल्ली जो तो बांधतोय. आणि हे जुनं घर बघा किती सुंदर दिसतंय. आणि 4:45 झालेले आहेत, शाळेतली मुलं निघालेली आहे. तर हा जो फाटा आहे ना, हे आहे चिंचघर गाव. आणि तुम्हाला तिथे RIDF चा प्रोजेक्ट दिसेल, ते बघा ते बोर्ड. हा जो सरळ रस्ता जातो तो गेला देवाऱ्याकडे, आणि आपण मागून आलो ते साखरी गावाहून. आणि आता इकडे उजवीकडे आपल्याला मांदिवली गाव येईल. ही जी नदी तुम्हाला दिसते ही नदी पुढे, हे बघा, नदी पुढे तिकडे जाते, अरबी समुद्राला जाऊन मिळते. आणि हे आहे मांदिवली. आणि इथून मांदिवलीहून पुढे Kelshi आणि केळशीहून पुढे दापोली असा आपला मार्ग आहे. हा जो फाटा दिसतोय ना, हा सरळ गेला देवाऱ्याकडे. इथे थोडंसं कन्फ्युजन व्हायला होतं, कारण हा रस्ता थोडा खराब झालेला आहे. इथे वरती जो रस्ता जातो तो जातो वेळवीकडे, तो जवळजवळ 19 किलोमीटर, आणि इथून सरळ पुढे 9 किलोमीटरवरती Kelshi राहिलेला आहे. हा रस्ता कच्चा आहे, थोडासा खराब झाला, त्यामुळे असं वाटतं की हा वेगळा रस्ता असावा आणि मुख्य रस्ता तो असावा, पण हाच रस्ता आहे केळशीकडे जाणार.
जितका चांगला साखरी मांदिवली रस्ता होता त्याच्या अतिशय उलट विरुद्ध हा रस्ता मला दिसणार आहे. 40 किलोमीटर चाललेत. ही जी घरं दिसते आहेत ती ते आहे रावतोली कोंड. तर असा काहीसा Kelshi चा रस्ता आहे. आंबिवली आणि मांदिवली गावाच्या नंतर थोडासा खराब होता रस्ता आणि आपण थोडं पुढे आल्यानंतर हा चांगला रस्ता मिळालेला आहे. आणि मध्ये मध्ये असा थोडासा एक खराब पॅच येतो, तो काय अंडरस्टूड आहे. बघता बघता 5:15 झालेले आहे आणि अतिशय सुंदर असं दृश्य समोर दिसतंय. ही नदी आहे आणि आपण जे आलो ना तो समोरचा जो डोंगर दिसतोय, ही संपूर्ण जी डोंगर रांग दिसते त्या डोंगरातून आपण असं जाऊन मागून फिरून असं आता असं चाललो Kelshi ला. हा समोरचा जो डोंगर दिसतोय ते आहे Velas आणि समोर त्या बाजूला ते मांदिवली आणि वरती तिकडे साखरी. आणि इथून Kelshi मला वाटतं साधारण 2 ते 3 किलोमीटरच राहिलं असेल आता, हा माझा अंदाज आहे. कारण कुठे असे माइलस्टोन येतात ते अजून त्या रस्त्याला दिसले नाही आहेत, किलोमीटर्स किती राहिले आहेत ते.
आणि अशा तऱ्हेने आपण केळशीमध्ये आलेलो आहोत. ही जी तुम्ही पाहिलीत आता घरं ती केळशीची आणि हे मुख्य बाजारपेठ आपलं सुस्वागतम केलेलं आहे बँक ऑफ इंडियाने. आणि हे आहे सिद्धिविनायकाचं मंदिर. आणि समोर तुम्हाला दिसते Kelshi ST. आणि बरीचशी ही दुकानं आहेत. बरीचशी दुकानं बंद दिसतात, काही चालू आहेत.